नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. जिल्हाधिकारी gadchiroli कार्यालय इथे दिव्यांगांची पदे खाली आहे आणि ते आपण बघूया किती पदे खाली आहे. तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जिल्हाधिकारी gadchiroli कार्यालय दिव्यांगाकरिता राखीव पदाची माहिती. कार्यालयाचे नाव आहे जिल्हाधिकारी कार्यालय gadchiroli. पदाची सवर्ण गट अ मध्ये अव्वल कारकून एकूण पदे मंजूर पदे 113 आहे. त्याच्यात दिव्यांगांची 5 राखीव आहे, त्यापैकी भरलेले 4 आहे आणि खाली 1 आहे. गट क मंडळ अधिकारी 59 पदे आहे, त्याच्यात दिव्यांगांची 2 पदे आहे, दोन्ही भरलेले आहे. गट क तलाठी 351 पदे आहे, त्याच्यातले 14 भरलेले आहे, त्याच्यातले 14 दिव्यांगांसाठी राखीव आहे, 3 भरलेले आहे आणि 11 पदे खाली आहे. तलाठी भरती 2023 अंतर्गत दिव्यांगांचे 6 पदे भरण्याकरिता माहिती सादर करण्यात आलेली आहे. गट क महसूल सहाय्यक 176 पदे आहे, त्यामधले 7 पदे दिव्यांगासाठी राखीव आहे, 3 पदे भरलेले आहे आणि 4 पदे खाली आहे. महसूल सहाय्यक सरळ सेवा पद भरती 2023 अंतर्गत भरण्याकरिता माहिती सादर करण्यात आलेली आहे. गट ड शिपाई म्हणून आहे, 96 पदे आहे, दिव्यांगासाठी राखीव 4 पदे आहे, त्यामध्ये एक पण पद भरलेलं नाही आणि चारही पद खाली आहे. निवासी उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालय gadchiroli जिल्हाधिकारी कार्यालय येथील पूर्ण पदे आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.